आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईबाबत प्रशासनाकडून आश्वासन, आंदोलन तात्पुरते स्थगित. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण करून तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीनं प्रशासनाला आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. या अनुषंगानं तहसीलदार जत यांच्याशी झालेल्या चर्चेत तालुका अध्यक्ष मनसूर चाचा खतीब व युवक जिल्हाध्यक्ष विवेक कोकरे यांनी प्रशासनाशी सविस्तर चर्चा केली. यावेळी तहसीलदार जत यांनी महत्त्वपूर्ण माहिती व आश्वासनं दिली. एकूण 26,028 बाधित शेतकऱ्यांपैकी सुमारे 25,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वितरित करण्यात आलेली असून उर्वरित शेतकऱ्यांच्या प्रकरणांबाबत काही तांत्रिक कारणांमुळे विलंब झाल्याचं प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. प्रलंबित प्रकरणांची मंडलनिहाय आकडेवारी उपलब्ध असून नावनिहाय यादी 6 ते 7 दिवसात देण्याचं आश्वासन तहसीलदार जत यांनी दिलं आहे. तसेच अद्याप भरपाई न मिळालेल्या शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करून त्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्याबाबत कार्यवाही सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. तसेच पीक नुकसानीपोटी कृषी विभागाकडून मिळणाऱ्या दुबार मदतीबाबत कृषी अधिकाऱ्यांशी समन्वय साधून तात्काळ निर्णय घेण्यात येईल असंही आश्वासन देण्यात आलं आहे. या चर्चेदरम्यान माजी सरपंच अण्णासाहेब कोडाक, युवा नेते अमोल कराडे, शंकर गायकवाड, प्राध्यापक BR Patil, Ramesh Bhosale, Nandkumar Chougule, Pravin Chavan तसेच विविध पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन सद्यस्थितीत आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात येत आहे. मात्र शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच राहील असा ठाम इशारा देण्यात आलाय. ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले असूनही अद्याप नुकसान भरपाई मिळालेली नाही त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आले आहे.
हो, दोनच दिवस वरून बरोबर.
दोनच दिवस. 2 दिवसात शेतकऱ्यांना अर्ज त्या पद्धतीने केले सगळ्यांनी व फोटोकॉपी स्वतः घेऊन त्या ठिकाणी दिले. दिल्यानंतर आता उदाहरण द्यायचं असलं तर डफळापूर मंडळ, त्या डफळापूर मंडळामध्ये एक सर्वसाधारण 1400 काहीतरी अर्ज आले. ते अर्ज आलेले असतील की रजिस्टर असेल किंवा पोच असेल ते आम्हाला माहित नाही, तुमची प्रशासनाच्या सोयीप्रमाणे कसं केलं असेल. तर त्या ठिकाणी जवळजवळ आता 400 प्रलंबित आहेत ना अजूनही लोकांचे द्यायचे. मला वाटतं तुमच्या माहितीप्रमाणे तलाठ्यांच्याकडे जर माहिती माहिती 400 काय 600 लोकांना मिळाले, काही लोकांना पैसे मिळाले, काही लोकांना मिळाले, काही लोकांना डबल पैसे मिळाले. तर तुमचा भाग ना कृषीचा भाग आहे, तर कृषीच्या अधिकाऱ्यांना तुम्ही विचारावं की ज्या मका मका असेल किंवा ह्याची जे खरीपचे पिकं असतील तर द्राक्ष बागेला काय दोबाराचे पैसे नाही. जी खरीप आहे ती जी पेरणीसाठी किंवा मशागतसाठी जे पैसे देणार आहेत ते काही लोकांना आले, काही लोकांना नाही. नुकसान भरपाई म्हणून आले पैसे, पण त्याला ते मिळायला पाहिजेत ना.
5,000 असते, काय तुमच्या त्या पंचनाम्याप्रमाणे असेल, तर ते अशी बरीचशी लोक राहिले, तर मग ती कधी पूर्ण करणार आहेत किंवा मिळणार आहेत किंवा किंवा तुमच्या शासनाकडे किती लोकांचे प्रलंबित आहे, ते एकूण तालुक्यातला आकडा पाहिजे.
अरे, आमचा जो आकडा दिला तुम्हाला आमच्या जत तहसीलचा 5 मंडळाचा, बाकी 4 मंडळाचा आपण करून घ्यावा लागेल आपल्याला. ठीक आहे. आता अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी एकूण किती अर्ज?
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.